नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे व महाविकास आघाडीचे नेते यांनी काल निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींची काल भेट घेतली व मतदार यादीमध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या सर्व त्रुटी त्यांना दाखवून दिल्या. पुढे राज ठाकरे असे पण म्हणाले की या सर्व त्रुटी दूर होईपर्यंत निवडणुका अजून 6 महिने पुढे टाकला, अशी विनंती त्यांनी मतदार आयोगाच्या प्रतिनिधींना केली. पुढे राज ठाकरे असं म्हणाले की मतदार यादीमध्ये पूर्णपणे घोळ आहेत, तो घोळ सुधारला गेला पाहिजे, म्हणजे विरोधी पक्ष व सत्ताधारी पक्ष या दोघांचंही समाधान झालं गेलं पाहिजे. त्यानंतर त्यांनी 2024च्या ज्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला त्या निकालावरती देखील चांगलीच टीका, चांगलाच प्रहार केलेला होता. अशा पद्धतीने राज ठाकरे यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. तेव्हा एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार का, असा प्रश्न विचारल्यावरती राज ठाकरे म्हणाले की मी तुम्हाला 2019 साली सोबत दिसलो होतो, परंतु आता निवडणूक कशी होणार हे जास्त महत्त्वाचं आहे, मी आता कोणाबरोबर जाणार हे जास्त महत्त्वाचं नाही, असं सुंदर उत्तर राज ठाकरे यांनी पत्रकारांना दिलं. तर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा मित्रांनो.